नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी क्रेजी बॉयज यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, Trap लावून खेकडे पकडण्याचा प्लॅन झाला आपला. 5 Trap आणलेत आपण. हे बघा, पाठी माई आणि केतन आहे. 5 Trap लावू आज, आता लावू संध्याकाळी आणि उद्या सकाळी येऊ आपण काढायला. तर चला आता डायरेक्ट पर्यात जाऊन भेटूया. तर मित्रांनो, आपण आता पोचलोय पर्यावरती, पण आपण आपल्या जवळच्या इथे लावणार नाही. पर्यात जरा खाली चाललोय, जरा लांब चाललोय लावायला. वाट जरा खराब आहे, कारण जास्त कोण येत नाही आता इकडे, त्याच्यामुळे. कोणतरी आलेला वाटतं रे, तरी साधारण बरी वाटते वाट, है ना? कोणतरी येऊन गेलेलं आहे. एवढी चांगली वाट नसते, तोडायला लागलं असतं आपल्याला. नाही, हाय कोण नाही आलेला. वाकून ये, वाकून जायला लागलंय बघा. पुढे जरा चांगली वाट आहे. हे बघा कुठे जण येत आहेत. चला आता पुढे जाऊया, डायरेक्ट पुढे मोठ्या पर्यात गेल्यावरती भेटतो. पुढे जाऊन आपण आता डायरेक्ट मोठ्या पर्यात जाऊन भेटूया. तर मित्रांनो, फायनली आपण आता पोचलोय मोठ्या पर्यामध्ये. हा बघा, हा इकडून वरती पाणी येतं आणि तिकडून पाणी येतंय, ते आपल्या इकडून येतं, छोटा आहे तो पर्या. तर आपण इकडे खालच्या साईडला लावणार आहे, या साईडला खाली लावू 2-3 आणि इकडे वरती लावू 1-2 लावू वरती. जास्त नाही आणले, 5च आणलेत. तर आता पटापट लावायला घेऊया, चला. तर मित्रांनो, आपण आता Trap लावायला घेतलेत. एक इथे लावूया आपण, बघा असे दगडी आहेत खाली या साईडला बाजूला, आणि एक त्या साईडला लावू तिकडेच्या बाजूला पर्याच्या, आणि एक खाली लावू तिकडे. असा वरती तोंड करू नको,
अरे तो
तिकडनं वर झालाय ना.
असं
हा हा, असा लाव. माती गेलाय खाली, काढ. तिथं आहेत दगडी माया.
असा
हा चालेल.
तर मित्रांनो दुसरा डबा आपण इथं लावतोय. हे बघा इथं लावलाय, या साईडला खाली असं आहे.
इथं बुडा पाण्यात ठेवतो तुम्ही. झाला.
झाला काय वावल काय
बांधला नाही बाहेर.
वरती पुढं पुढं ठेव. हा हा ओके, बस झाला. चला आता हा तिसरा डबा लावूया खाली. धर. तर मित्रांनो आता चौथा डबा आपण चौथा Trap इथे लावूया. हे बघा या साईडला खाली असं दगडी वगैरे आहे मोठ्या मोठ्या, इथे एक मोठी दगड आहे. आता आपण आपला शेवटचा Trap लावूया इथे. इथं लाव बघ. तर मित्रांनो फायनली आपले Trap लावून झालेत सर्व. आता आपण उद्या सकाळी भेटू, बघूया आपल्याला उद्या किती खेकडे भेटतात ते. तर चला आता डायरेक्ट उद्या सकाळी भेटूया.
गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे आता 7:30 वाजलेत. आपण काल डबे लावले होते, Trap लावले होते खेकडे पकडायला, तर तेच काढायला चाललो आहे आपण. आपण आज गाडी घेऊन आलो डायरेक्ट, कारण उशीर झाला आपल्याला. रात्री आपण नाच बघायला गेलो होतो, तर लेट उठलो सकाळी, तर डायरेक्ट गाडी घेऊन आलो आहे. गाडीवरती लावले रस्त्यावरती आणि इथून मधून खाली शॉर्टकटने जातो आहे. काढू पटापट डबे, बघूया किती इकडे भेटते आहेत आपल्याला. खाली गेल्यावरती भेटवतो डायरेक्ट. चला तर मित्रांनो, फायनली आपण पर्यात पोहोचलेलो आहे. शॉर्टकट मारलेला पण आपला लॉंगकट झालेला आहे. कारण मित्रांनो वाटच भेटत नव्हती आम्हाला, गवत खूप झाले भरपूर, वाट शोधत शोधत आलेलो आहे खाली. प्लॅनिंग होता शॉर्टकट मारून लवकर लवकर घरी यायचा, पण टाईम झाला, 9 वाजले. डबे काढूया, बघूया किती खेकडे भेटतात आपल्याला. केतन काढतोय तिकडे, एक पहिला डबा काढलाय आपण, वरती एक आहे आणि खाली 3 आहेत. आहेत काय?
राहू द्यायचं नंतर.
गणराया, चल वरनं डबा आणायचं. हा पाणी येऊ दे इथं वरती. चला नंतर दाखवतो, आधी बाकीचे सगळे डबे काढून घेऊया पटापट, मग दाखवतोय.
एकच आहे वाटतं.
माया म्हणतो एकच आहे.
आम्ही
तर मित्रांनो केतन आणि माया दोघं जण वरतून घेऊन आले Trap. मी गेलो नव्हतो, मी इथेच थांबलो होतो. बघूया किती भेटले त्याच्यामध्ये खेकडे. किती आहेत, किती आहेत? भरलेले आहेत वाटतं. अरे माया गेम झाला. आमच्या गावात खैना आल्या एवढ्या. हे बघा पूर्ण डबा भरलाय, म्हणजे अर्धा डबा भरलेला आहे आणि सगळ्या
अजून असतील तर आतमध्ये जाणार नाही, पोटापर्यंत होत्या,
होय काय पळाल्या का बाहेर?
अर्ध्या गेल्या असतील पण.
मित्रांनो अर्धा डबा भरलेला आहे आणि सगळ्या मोठ्या मोठ्या आहेत. ठेव.
चला आता बाकी बघूया खालच्या ह्याच्यात किती टोटल एका डब्यामध्ये किती खेकडे गेले ना ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो मी. आता काय आपण बघणार नाही कारण उशीर झाला आपल्याला. ते आपला मित्रांनो चौथा Trap आहे, ह्याच्यामध्ये बघूया. इकडनं दिसतंय मला, आतमध्ये आहे ती, आतमध्ये आहे. बाहेरून खेकडा दिसत होता मित्रांनो, बघूया किती आहेत. किती?
दोनच.
दोन. ती फालतूगिरी रे, आवाज तर आला नाही बाबा. काढ फटका काढ.
एकच आहे.
एकच आहे
एकच आहे.
हा,
एकच आहे, मग छोटी आहे.
एकच आहे मित्रांनो, काय बारकी आहे, काय मजा नाही. इथं वर लावायला पाहिजे होता रे.
काम झालं.
हा मी सांगतो तिथं वर लावूया म्हणून.
ते मेन काम झालं.
मित्रांनो एकाच डब्यामध्ये आपल्याला चांगल्या खेकडे भेटलेत, बाकी सगळ्यामध्ये 2 1 अशाच भेटलेत. आता खालच्या डब्यामध्ये बघूया, लास्ट शेवटचा डबा आहे आपला, त्याच्यामध्ये बघू किती भेटतायत ते. आठव इथं माया. तर मित्रांनो आपला शेवटचा Trap काढून झालाय. आता याच्यामध्ये बघूया किती खेकडे दाखव. आहेत काय भरपूर, 5 आहेत, मीडियम साईज आहे. मग काढ ते बाहेर काढ. आता आपण निघूया घरी. आता घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो टोटल किती खेकडे भेटले आणि त्या एका ट्रॅपमध्ये आपल्याला किती भरपूर खेकडे भेटलेत, टोटल किती खेकडे भेटलेत ते बघूया. घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला मोजून. तर चला आता डायरेक्ट आपण घरी जाऊन भेटू. तर मित्रांनो फायनली आपण आता घरी पोहोचलोय. तुम्हाला दाखवतो किती खेकडे भेटले आपल्याला. हा बघा, ह्या डब्यामध्ये एका किती भेटले दाखवतो, भरपूर भेटले एकाच डब्यात. मोजूया किती आहेत. अरे वरनं घे, समजतं काय तुला? बघा ह्या सगळ्या एवढ्या एकाच डब्यामध्ये भेटल्या आपल्याला.
हा.
काय नाही.
त्या डब्यात आहेत ना?
काय आहे, काय आहे सांग लवकर, काय आहे? किती आहेत म्हणजे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 भेटले आपल्याला एका डब्यात, आणि त्याच्यात 9 आहेत ना?
आहे नाही एका डब्यात आहे ती.
पावसात किती लागला डबं?
5.
मोठ्यावर असल्या असता.
होय.
बाबा याचा काय उलटा केला ही ना?
मोठी खापर आहे का डबा? आणि ह्या बाकीच्या डब्यांमध्ये आपल्याला फक्त 9च भेटलाय, हो की नाही? शेंबडिया
हे सगळ्या ह्याच्यात एवढेच आहे, त्याच्यात नाही काय?
हे बघ, हे बघ. त्या दोन दोनच भेटलेल्या.
त्या एकत्र गेले.
अरे
हे बघा टोटल एवढे खेकडे भेटले आपल्याला.
ह्या डब्यातच आहे.
14.
हा.
तुम्ही कधी येणार आहे? फोन लागत नाही विचार.
उद्या केतात उद्या.
तर मित्रांनो या व्हिडिओचा एंड आपण इथेच करूया. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.